शास्त्र, श्रुती आणि स्मृती ही ज्याला मान्य नाही, नास्तिको वेद निंदका, जो नेहमी वेदाची आणि साधू संतांची निंदा करतो तो अशुद्ध आहे. बेशुद्ध कोणाला म्हणावं? डोळे तुम्ही घ्या रे सुख याच्या विरोधामध्ये, तुम्ही ऐका रे कान याच्या विरोधामध्ये, वाहेरंगी टाळी नाचे न उदास याच्या विरोधामध्ये, मदिरा न घेता डोले माऊली म्हणतात. जर न पिताही ज्याला चढते असा जो आहे, निष्प्रेमींची बोले ती जैसी.
ती पिशवी नको नको मंगल काकी आली उगी.
माऊली म्हणतात न पिताही ज्याला चढते आणि उतरतच नाही असा जो एक वर्ग आहे जगाच्या पाठीवर.
आली बस.
जिवंत माणसाला सांगावं लागतं की जिवंत आहे, जिवंतपणासारखं वागलं पाहिजे, हे ज्याला सांगूनही कळत नाही तो वर्ग आहे बेशुद्ध. विठाला विठाला. हे दोनही वर्ग आहेत, पण तुकोबरांनी मात्र शुद्ध वर्गाचं वर्णन केलं.
आली बस.
महाराज शुद्ध वर्गाचं वर्णन केलं तर त्यांचं वर्णन करण्यासारखं आहे. अशुद्धाचं वर्णन केलं तरी ते कोणी ऐकू शकत नाही, पण शुद्धाचं वर्णन केलं ते अवर्णनीय आहे. म्हणून विठाला विठाला. या जगाच्या पाठीवर
परी तू पिशवी धर.
शुद्धाचा जर विचार केला
चॉकलेट मम्मीकडे नेऊन देतो.
तर शुद्ध एकूण सगुण साकारही शुद्ध आहेत आणि निर्गुण निराकारही शुद्ध आहेत.
नको वैष्णवी मोकळी
जे डोळ्याला दिसतात तेही शुद्ध आहेत, पण जे दृष्टीला दृष्टीने पाहावे लागतात तेही शुद्ध आहेत.
चॉकलेट काढून घे मोकळी.
मग या जगाच्या पाठीवर आम्हाला सुख देतात ते सगुण शुद्ध का निर्गुण शुद्ध?
चॉकलेट मम्मीकडे दे, मम्मी पिशवी देते.
मग मला सांगा, जे डोळ्याला दिसतात ते शुद्ध का जे दृष्टीला दिसतात ते शुद्ध? मला सांगायचंय, जे डोळ्याला दिसतात ते कधी कधी विश्वास ठेवल्यानंतर विश्वासघात करायला तयार होतात. जे डोळ्याला दिसतात ते शुद्ध असतात, पण कधी कधी तेही आपला विश्वासघात करायला तयार होतात. कधी कधी आपली ज्यांच्यावर श्रद्धा आहे कधी कधी त्यांच्याकडूनही आपली अंधश्रद्धा व्हायला वेळ लागत नाहीये. पण जगामध्ये विश्वासाचाही घात होतोय आणि श्रद्धेची अंधश्रद्धा होते, मग शुद्ध म्हणायचं कोणाला? विठाला विठाला.
मग जगाच्या पाठीवर शास्त्राने ज्यांना शुद्ध ठरवलंय आपल्याला त्यांच्याकडे जावं लागेल. ज्ञानेशु भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरहा सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित कला. जगाच्या पाठीवर शास्त्राने, वेदाने, पुराणाने, श्रुतीने, स्मृतीने या चौघांना शुद्ध मानलेलं आहे. कोणाला? ज्ञानोबा शुद्ध आहेत. कशावरून? तर ते विष्णूचे अवतार आहेत म्हणून.
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार,
मैदान आहे, हे गाजवलं पाहिजे, हे गंजलं नाही पाहिजे, लक्षात ठेवा बरं का. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर शुद्ध आहे. कशामुळे? तर ते विष्णू नाही महाविष्णूचा अवतार आहेत म्हणून ते शुद्ध आहे. निवृत्तीनाथ कशामुळे शुद्ध? तर ते साक्षात भगवान शंकराचे अवतार आहेत म्हणून.
नको पोर रडत आहे, राहू दे.
सोपानदेव कशामुळे शुद्ध मानावं लागेल? ते साक्षात.